कन्नड तालुक्यातील अंजना नदीवरील सारोळा येथील नदीवरील पूल पहिल्याच पावसामध्ये खचला आहे. त्यामुळे आता मात्र ग्रामस्थ संतप्त झाले. प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचं मत गावकऱ्यांनी व्यक्त केलंय. ग्रामस्थांनी नदीपात्रामध्ये उभे राहून प्रशासनाचा निषेध देखील व्यक्त केलाय.
काल झालेल्या पावसामध्ये सारोळा येथील पूल हा वाहून गेलेला आहे. या पुलाची मागील दोन वर्षापासून अशीच अवस्था आहे, त्याकडे कोणीही लक्ष करत नाहीये. तर यावेळेस या पुलाचं काम झालं नाही तर ग्राम ग्रामस्थामार्फत या रोडवर आंदोलन करण्यात येईल, ही माझी.
चार वर्षांपूर्वी नदीला महापूर आल्याने या ठिकाणी असलेला मुख्य पूल वाहून गेला होता. त्यामुळे नागरिकांची दळणवळण सुविधा तसेच इतर व्यवहारासाठी रुग्णांना जाण्या येण्यासाठी मोठी समस्या निर्माण झाली होती. त्यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीनं संबंधित बांधकाम विभागाला निवेदन देऊन नवीन पुलासाठी मागणी देखील करण्यात आली होती. मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून आल्यास गावकऱ्यांनी तात्पुरत्या स्वरूपाचा नळकांडी पूल तयार करण्यात आला होता. मात्र दोन सप्टेंबर रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे नदीला महापूर आल्याने पहिल्याच पावसामध्ये हा पूल खचला. त्यामुळे आता मात्र ग्रामस्थ संतप्त झाले असून प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचं मत गावकरी व्यक्त करत आहे. ग्रामस्थांनी या नदीपात्रामध्ये उभे राहून प्रशासनाचा निषेध व्यक्त केलाय. ग्रामपंचायतीच्या वतीनं पालकमंत्री अब्दुल सत्तार यांना देखील निवेदन दिलं असल्याचं सांगण्यात आलंय. या ठिकाणी नवीन पूल मंजूर करून लवकरात लवकर या पुलाचा प्रश्न प्रशासनाने मार्गी लावावा, अन्यथा आम्ही समस्त गावकरी ग्रामपंचायत कठोर भूमिका घेऊन कायदेशीर मार्गाने आंदोलन करणार असल्याचं मत ग्रामपंचायतीने व्यक्त केलंय. तसेच येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे.
व आमच्या गावामधील मुख्य नदीवरील पूल अंजना नदीचा हा जे मुख्य आमच्या रस्त्याला लागणारा पूल आहे व हा बऱ्याच मागच्या अतिवृष्टीच्या काळामध्ये वाहून गेला होता. मागील ज्या वेळेस अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस हा पूल वाहून गेला आणि त्यानंतर आम्ही बरेचसे असे सहकार्य म्हणजे प्रयत्न केले की हा पूल व्हाव नवीन याच्यात मंजुरी भेटावं म्हणून आम्ही असे बरेच पुढाऱ्यांकडं मागणी केली व त्या पुलासाठी बरेच असं निवेदन दिले, शासनाला कळवले. या पुलाचे काही दुरुस्ती न झाल्यास आम्ही गावात गावांतर्गत समजा ग्रामपंचायतकडून किंवा गाव लोकवर्गणीतून या पुलाची तात्पुरती दुरुस्ती करून आम्ही तात्पुरती रहदारी चालू केली. आणि त्या मागील काळामध्ये दुष्काळ परिस्थिती असताना या पुलाला क तात्पुरता रस्ता चालू असला राहिला आणि आज रोजी मोठे मोठा महापूर आल्यामुळे या रस्त्याची जी आपण तात्पुरती दुरुस्ती केली होती ती वाहून गेली आणि या गावावर पुन्हा एक मोठं संकट कोसळलं आणि या गावातील येण्या जाण्याचा रहदारी मार्ग बंद झाला. या गावासाठी कोणाचाही पर्यायी मार्ग नसून या जो मार्ग तात्पुरते होते ते देखील बंद झाले. जवखडा मार्ग होता त्या त्याचा देखील पुलाचं नुकसान झालेलं आहे. नाचनवेल मार्ग आहे तो अतिशय खराब झालेला आहे. एक संभाजीनगर इकडं कानेगाव मार्ग आहे तो देखील तिकडं बरेच त्याच्या देखील खराब झालेला आहे. आमच्या गावाला बरेचसं म्हणजे लोकसंख्या असल्यामुळे आणि दोन तीन गावाचे रहदारी असल्यामुळे या राज्य महामार्गाला मिळणारा हा मुख्य रस्ता असून याची दुर्नावस्था झाली. आता त्या रस्त्याची जर दुरुस्ती तात्काळ झाली नाही तर या रस्त्यावरून जाणं येणं दळणवळण हे साधन म्हणजे रखडल्याच होणार आहे. या रस्त्याची अतिशय लवकरात लवकर असे दुरुस्ती केलं करावं लागेल. बांधकाम विभागाला आम्ही गावकऱ्यांच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं आज देखील निवेदन देऊन कळवलेलं आहे, पत्र देऊन कळवलेलं आहे. या पत्राचा लवकरात लवकर जर दखल या बांधकाम विभागाने घेतला नाही तर पुढील काही दिवसामध्ये आम्हाला कठोर कारवाई करावं लागेल. गावाच्या वतीनं वेगळी एक भूमिका घ्यावं लागेल की या गावासाठी काहीतरी मोठा हे रस्ता मंजूर व्हावं अशी गावकऱ्यांची इच्छा आहे.
यावेळी जगन्नाथ जंगले यांनी पुलाची दुरुस्ती तात्काळ न झाल्यास येणाऱ्या विधानसभा मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. यावेळी आप्पा टकले, तेजराव जंगले, भास्कर ढमाले, ज्ञानेश्वर जंगले, बाळू धनगे, विश्वनाथ ढमाले, संतोष जंगले, अकबर शहा यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.